आज आपण सर्वच वारीच्या या पावन पर्व काळामध्ये पंढरपूरला जाण्यासाठी या ठिकाणी सर्वजण एकत्रित झालेलो आहोत आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आपल्या तालुक्यात आध्यात्मिक भूषण आपल्या सर्वांची गुरुवर्य हरिभक्त प्रायण संकटी बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत त्याच्याबरोबर तालुक्याचे माजी आमदार सन्मान्य अतुल शेठजी त्याचबरोबर सन्मान्य शरदरावजी लेंडे सन्मान्य आनंदरावजी चौगुले साहेब सन्मान्य तुषारजी थोरात सन्मान्य अंकुजी आंबले सन्मान्य मोहितजी धमाले त्याचबरोबर राजूर गल्हे जिल्हा परिषद गटातील सगळे मान्यवर पदाधिकारी त्याचबरोबर विविध गावांचे सर्व सन्मान्य सरपंच सरपंच आणि ज्यांनी गेल्या आठ दिवसामध्ये या सगळ्या नियोजनामध्ये मदत केलेली आहे ते सर्व राजूर गल्हे जिल्हा परिषद गटातील सर्व मित्रमंडळी आणि खास करून ही बागी अनुभवण्यासाठी आणि पंढरपूरला जाण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व बंधू भगिनी आणि भाविकांना खरं म्हणजे मगाशी उल्लेख झाल्याप्रमाणे राजुरी गावामध्ये कृतज्ञता समान मग छोट्या माऊलीचा भेटी जाणार असं दृश्य सगळ्या म्हणजे राजुरी त्यांना आयोजित केला होता आणि त्या दिवशी एक रोजची नवीन बस केल्यामुळे माऊली महाराजांना विनंती केली की आपण याचं पूजन करा तसं आज सटकडे बाबांनी या ठिकाणी पूजन करा आणि पूजन केल्यानंतर कीर्तनामध्ये वारीचा महिमा कंडरगुरुच्या क्षेत्राचा महिमा वर्णन करत असताना माऊली महाराजांनी अशा प्रकारचं आवाहन केलं की जी मंडळ आजपर्यंत पंढरपूरला गेली नसतील किंवा खूप वर्षापासून गेली असतील ज्यांना वारीमध्ये पाय चालणं शक्य नाही अशा व्यक्तींना अशा लोकांना अशा पद्धतीनं तुम्ही एक दिवसाची तरी वारी त्या ठिकाणी अनुभवावी आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांची सोय सारहाणी करावी मी करावी अशा प्रकारचं त्यांनी आवाहन केलं आणि आव्हान केल्यानंतर त्यांनी केवून घेतलं की या सगळ्यांना नेण्याची तुम्ही व्यवस्था करा आणि मी सुद्धा त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीला अनुमती दिली अक्षर सरकारने अनुमती दिली आम्ही सगळ्या मंडळींनी गेल्या पाच का दिवसामध्ये बसून दोन टप्प्यामध्ये या सोहळ्याचं नियोजन करण्याचा निर्णय घेतला त्याच्यामधला आज पहिला टप्प्या या ठिकाणी संपन्न होते ज्याच्यामध्ये राजुरी उच्चघड मुंजावडी तांबेवाडी बांगरवाडी बुलंदवाडी आणि रानमाळा या गावातील सर्व भाविक भक्त जवळपास या चव्वेचाळीस पंचेचाळीस बच्च्या माध्यमातून त्या ठिकाणी निघालेली आहेत बांगरवाडी बुलंदवाडी रानमेळाची प्रकार इकडेच आहेत आपण जवळ त्यांना जॉईन करणार आहोत आणि याचा जो दुसरा भाग आहे सोमवारी ज्या दिवशी आपण गेले त्याचबरोबर कोमरवाडी सापोरी मंगरूळ झापवाडी आणि नळवणे शिंदेवाडी पेंडारा आणि त्या गावांच्या वाड्या अशा पद्धतीने एवढ्याच पद्धतीने परत त्या ठिकाणी लोकांचं देण्याचं नियोजन केलेलं आहे जवळपास एका टप्प्यावर आपण दोन हजार भाविकांना त्या ठिकाणी पंढरपूरला नेणार आहोत माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आम्ही सगळ्या म्हणजे काटोकापणे नियोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्याला चहा पाणी व्यवस्था असेल भोजनाचे असेल किंवा दर्शनाचे असतील तर आपण सुद्धा सगळ्यांनी मोठं नियोजन असले आणि आम्ही पहिल्यांदाच करत असल्यामुळे आपण सगळ्यांनी समजून घ्यावं आणि वारीमध्ये जसा वारकरी चालताना कमी जास्त काही तर मान्य करून घेतो तशाच पद्धतीने आपण सुद्धा मान्य करून घ्यावं अशा प्रकारची विनंती आपल्या सगळ्यांना करतो अधिक अधिक असल्यासाठी चांगल्या सुविधा निर्माण करून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आजही मला आतापर्यंत सारखे का इथे एवढे भाविक अजून बाकी आहेत इतर आहेत हाय लेवल ले मॅनेजमेंट नाव दिलेली आहे परंतु ज्यांना आज आपल्याला नेता आलं नाही त्यांना निश्चितपणे पुढच्या टप्प्यात आपण गेल्याच्या टप्प्यामध्ये निश्चितपणे त्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करू आज ही सगळी मान्यवर या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाली तर सगळ्यांचे मी मनापासूनचे आभार मानतो आणि सगळ्यांनी आमच्याविषयी भरभरून या ठिकाणी भावना व्यक्त केला आणि आम्हाला खूप काही मिळावं सांगितलं पण खरं म्हणजे मी सांगतो पांडुरंगाच्या चंदी बाबा एवढंच भावी का हे जे भावी फक्त तुझ्या दर्शनाच्या ओढीने आज पडद्यात पूर्ण चाललेली आहे त्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण शेवटी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचे काही ना काही स्वप्न असत आणि त्या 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 टप्प्यावरती तो तो त्याच्यासाठी प्रयत्न करत असतो ही सुद्धा सगळी मंडळी याच्यामध्ये आमच्या गावातील वीस पंचवीस टक्के मंडळी अशी त्याची अजून पर्यंत पंढरपूरला गेली नाही तर कधीतरी दहा वर्षापूर्वी गेली आपल्या सगळ्या परिसरामध्ये पशुपालन प्रमुख व्यवस्था असल्यामुळं बऱ्याच वेळा असं होतं की आमच्या महिला भगिनींना सुद्धा त्याच्यामध्ये एकच दिवस सुट्टी नाही म्हणून आम्ही सगळ्यांनी करून ठरवलं की पंढरपूर क्षेत्र महिमा आपल्या सगळ्यांना नाहीत आहे आणि मग सगळ्यांना न्यायचे चरल्याप्रमाणे न्यायचे कठोरपूरलाच तर या दोन टप्प्यामध्ये आम्ही सगळ्यांनी नियोजन केलेलं आहे परमात्मा पांडुरंगाचा आशीर्वाद सदोदित आपल्या सगळ्यांच्या पाठिशी आहोत आणि आपल्या सगळ्यांना आपल्या आयुष्यामध्ये उत्तम अशा प्रकारचे यश मिळवून आज आपल्या तालुक्यातील सर्वांना पत्रकार मंडळी सुद्धा आहे तिथे याबाजून उपस्थित आहेत त्याच्यामध्ये सर्वांनी वाडी साहेब आहेत सर आहेत सर आहेत अण्णाजी उज्जबळ साहेब आहेत आणि आमचे बाकीचे सर्व लागू कसे या ठिकाणी त्याचे पण मी आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना या प्रवासासाठी मनापासून शुभेच्छा थांबतो धन्यवाद